नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ST महामंडळ भरती 2025 संदर्भातील उमेदवारांचे सगळ्यात जास्त विचारले जाणारे प्रश्न. आपण एसटी महामंडळ भरती आणि batch billa कसा काढावा हे व्हिडिओ अपलोड केले होते. त्यावर खूप कमेंट आल्यात, खूप प्रश्न विचारला गेले. त्या कमेंटची आणि प्रश्नाची उत्तरे म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. जर तुम्हाला या भरतीबाबतची पूर्ण माहिती हवी असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण इथे मिळेल तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं समाधान. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन चालू करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, खूप मेहनत घेऊन आपण हा आपल्या विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओ बनवलेला आहे. सर्वात पहिला प्रश्न विचारला गेला होता, 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर काय प्रोसेस असेल? 17,450 पदाकरिता ही भरती होणार आहे. 3 वर्षाच्या कंत्राटी करारावर ही भरती होणार आहे मित्रांनो. त्यानंतर निवड झाल्यानंतर उमेदवारांना प्रथम 3 वर्ष कंत्राटी पद्धतीने काम करावं लागणार आहे. या काळात तुमच्या कामाचा परफॉर्मन्स, शिस्त, उपस्थिती आणि आढावा घेतला जाईल. त्यानंतर 3 वर्षाचा कालावधी संपल्यानंतर सरकारकडून किंवा महामंडळाकडून जे नियम असतील त्यानुसार पुढची प्रोसेस ठरेल. म्हणजेच भविष्यात कायमस्वरूपी करण्याची प्रक्रिया होऊ शकते किंवा करार वाढून तुम्हाला 3 वर्षाऐवजी परत 3 वर्षाचा किंवा 6 वर्षाचा करार दिला जाऊ शकतो. या ठिकाणी जास्त शक्यता आहे की तुम्हाला परमनंट केलं जाऊ शकतं मित्रांनो, परंतु हे तुमच्या परफॉर्मन्सवर आहे, म्हणजे तुम्ही काम कसं करता त्या कामाच्या आढावावरच ही सगळी बाब नोंदवल्या जाणार आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर दुसरा प्रश्न असा विचारला गेला होता, batch billa फॉर्म भरताना लागतो का नंतर लागतो, आणि ड्रायव्हर व कंडक्टर दोन्ही पदासाठी कॉमन batch billa लागतो का? batch billa हा फॉर्म भरतानाच आवश्यक आहे, कारण तो पात्रतेचा भाग आहे मित्रांनो. जॉईनिंगच्या वेळी मूळ कागदपत्रे तपासली जातात व अर्ज करतानाच वैध बिल्ल्याचा तपशील द्यावा लागतो, म्हणून हो, ड्रायव्हर आणि कंडक्टर या पदासाठी batch billa आवश्यक आहे आणि तो फॉर्म भरतानाच लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, ड्रायव्हर आणि कंडक्टर या दोन्ही पदासाठी वेगवेगळा बिल्ला असतो, म्हणजे ड्रायव्हर साठी बॅच वेगळा असतो आणि कंडक्टर साठी बॅच वेगळा असतो. त्यानंतर हा कॉमन नसून वेगवेगळा आहे, ते हे लक्षात घ्या. तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय करणार आहात, म्हणजेच वाहक पदासाठी अप्लाय करत असाल तर तुम्हाला वाहकचाच batch billa द्यावा लागणार आहे आणि चालकसाठी अप्लाय करत असाल तर चालकचाच बिल्ला लावला जाणार आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतरचा प्रश्न असा होता, लेडीजना जर कंडक्टर पदासाठी फॉर्म भरायचा असेल तर हेवी लायसन्स कंपल्सरी आहे का? तर नाही. महिला उमेदवारांनी कंडक्टर पदासाठी अप्लाय केलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला हेवी लायसन्स लागत नाही. महिलांनी पुरुषाप्रमाणे समान निकषावर फॉर्म भरू शकता. कंडक्टर पदासाठी महिला उमेदवारांसाठी ही संधी खुली असणार आहे आणि त्या ठिकाणी ड्रायव्हिंग लायसन्स किंवा हेवी व्हेकल लायसन्स आवश्यक नाही आहे. त्यानंतर सहाय्यक पदासाठी batch billa आणि लायसन्स लागतो का, असा प्रश्न विचारला गेला होता. सहाय्यक पदासाठी batch billa आणि ड्रायव्हिंग लायसन्सची अजिबात गरज नाहीये.
या पदावरचे काम वेगवेगळ्या प्रकारचे असते, जसे की प्रशासकीय सहाय्यक, डेपोमध्ये कागदपत्राची व्यवस्थापना करणे, इतर कर्मचाऱ्यांना मदत करणे इत्यादी कामे तुमची असतात. त्यामुळे या ठिकाणी batch billa आणि लायसन्सची गरज नसते. एक लक्षात घ्या, सहाय्यक या पदामध्ये अनेक पदे भरली जाणार आहेत. लिपिक, टंकलेखक, mechanical, electrician, fitter, tyre fitter आणि वेल्डर आणि शिपाई या सगळे पदही या सहाय्यक पदामध्ये असणार आहेत मित्रांनो. या ठिकाणी टंकलेखक, लिपिकसाठी तुमची टायपिंग आणि MSCIT झालेले असणे गरजेचं आहे. तसेच तुम्ही डिग्री घेतलेली असावी, 12th तुम्ही पास असणे गरजेचं आहे. मेकॅनिकल, इलेक्ट्रिशियन किंवा फिटर, पेंटर, टायर फिटर आणि वेल्डर तसेच शिपाई या पदाकरता वेगवेगळा कोर्स असणे महत्वाचं आहे मित्रांनो. म्हणजेच मेकॅनिकल साठी तुमचा मेकॅनिकलचा कोर्स होणे गरजेचं आहे. इलेक्ट्रिशियन साठी इलेक्ट्रिशियनचा तुमचा कोर्स झालेला असावा, म्हणजेच तुम्ही 10वी पास असावे आणि 10वी पास नंतर तुम्ही इलेक्ट्रिशियनचा कोर्स केलेला असणे गरजेचं आहे. शिपायासाठी फक्त 10वी पास असणे तेवढे मर्यादित असणार आहे मित्रांनो. म्हणून सहाय्यक पदासाठी batch billa आणि या इतर पदासाठी batch billa तुमच्याकडे नसेल तरी पण चालेल. त्यानंतरचा प्रश्न होता एज लिमिट काय असणार आहे. हा एक प्रश्न एका ताईने विचारणार होता. तर ताई, कंडक्टर पदासाठी वयोमर्यादा असणार आहे 18 ते 38 वर्ष, ही ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे आणि खुल्या कॅटेगरीसाठी म्हणजेच ओपन साठी. त्यानंतर SC, ST, OBC या कॅटेगरीसाठी असणार आहे 18 ते 43 वयोमर्यादा असणार आहे मित्रांनो. त्यानंतर SC ST साठी 45 वर्ष वयोमर्यादा असणार आहे. तसेच तुम्ही अंशकालीन मध्ये फॉर्म भरत असाल, त्यानंतर सैनिकी कोट्यामधून तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्हाला 18 ते 45 वयापर्यंत सूट दिलेली आहे. एक लक्षात घ्या, वाहक साठी ही एज लिमिट असणार आहे आणि सगळ्या सहाय्यक मधील जी पदे येतात त्या सगळ्या पदासाठी ही एज लिमिट असणार आहे. परंतु एक येथे अपवाद आहे, तो म्हणजे चालकसाठी. चालक म्हणजेच ड्रायव्हर या पदासाठी या ठिकाणी 20 वर्ष ते 38 वर्ष वयोमर्यादा असणार आहे ती ओपन कॅटेगरीसाठी आणि इतर कॅटेगरीसाठी 18 ते 43 वर्ष. त्यानंतर प्रश्न विचारला गेला होता कंडक्टरला पण ड्रायव्हिंग लायसन्स असणे गरजेचं आहे का? या ठिकाणी याचं उत्तर असणार आहे हो. कंडक्टर पदासाठी बेसिक ड्रायव्हिंग लायसन्स असणे गरजेचं आहे, म्हणजेच लाईट मोटार व्हेकल लायसन्स असणे आवश्यक आहे. कारण ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटच्या नियमानुसार पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्याकडे किमान हलक्या वाहनाचा ड्रायव्हिंग लायसन्स असणे बंधनकारक आहे. मात्र हेवी व्हेकल लायसन्स फक्त ड्रायव्हर पदासाठी लागतो, हे लक्षात घ्या. कंडक्टर पदासाठी लाईट व्हेकल लायसन्स असणे पुरेसे आहे. त्यानंतर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता.
त्यानंतर वाहकाचा परवाना आहे म्हणजेच कंडक्टर लायसन्स आहे, मी अर्जासाठी पात्र ठरेन का, असा मला प्रश्न विचारला गेला होता. हा एका दादाने प्रश्न विचारला होता. याचं उत्तर आहे मित्रांनो, होय. जर तुमच्याकडे कंडक्टर लायसन्स असेल तर तुम्ही वाहक म्हणजेच कंडक्टर पदासाठी अर्ज करण्यास पात्र आहात. कंडक्टर पदासाठी लायसन्स असणे ही अत्यावश्यक आहे. ही अट आता सरकारने केलेली आहे मित्रांनो. याशिवाय उमेदवारांनी किमान शैक्षणिक पात्रता 10वी 12वी उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. तसेच वयोमर्यादा 18 ते 38 वर्ष असणे गरजेचं आहे आणि इतर मागास वर्गांना सवलत दिलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी 38 वर्ष नसून 18 ते 45 वयोमर्यादा असणार आहे. त्यानंतर तुम्ही नक्की फॉर्म भरू शकता. अंतिम पात्रता व अटी मात्र अधिकृत जाहिरातीमध्ये स्पष्ट केल्या जातील, त्या तुम्ही बघायच्या आहेत. या ठिकाणी मी तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन अभ्यास करूनच देत आहे मित्रांनो, तरी पण तुम्ही अधिकृत जाहिरात वाचणे महत्वाचे आहे. त्यानंतरचा असा प्रश्न विचारला गेला होता, लेडीज कंडक्टरसाठी एज लिमिट काय असणार आहे? कंडक्टर पदासाठी महिला उमेदवारांची वयोमर्यादा सारखीच असणार आहे मित्रांनो, 18 ते 38 वर्ष ओपन कॅटेगरीसाठी आणि इतर कॅटेगरीसाठी 5 वर्षाची सूट दिली जाणार आहे. दिव्यांग उमेदवार व माजी सैनिक यांना देखील शासकीय नियमानुसार अतिरिक्त सवलत असणार आहे. आपण अगोदर पण सांगितले, 18 ते 38 वर्ष ही ओपन साठी कॅटेगरी असणार आहे. त्यानंतर मागासवर्गीयासाठी 18 ते 43 वर्ष असणार आहे आणि सैनिकी कोट्यामधून फॉर्म भरला गेला असेल किंवा दिव्यांग मधून फॉर्म भरला गेला असेल तर या ठिकाणी तुम्हाला 18 ते 45 पर्यंत वयोमर्यादा असणार आहे, म्हणजे 5 वर्षाची सूट मिळणार आहे. एक लक्षात घ्या, वाहक आणि चालक या पदासाठी दिव्यांग उमेदवार अपात्र ठरला जाईल. दिव्यांग उमेदवारांनी वाहक आणि चालक या पदाकरिता अप्लाय करू नये. सहाय्यक पदामध्ये जेवढी पदे येतात म्हणजे टंकलेखक, लिपिक या पदाकरिता तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर लेडीज करिता कोणते लायसन्स लागणार आहे वाहक आणि चालक पदासाठी, असा प्रश्न होता. महिला उमेदवारांसाठी नियम पुरुषाप्रमाणेच आहेत, वाहक आणि कंडक्टर लायसन्स आवश्यक आहे. तर चालक पदासाठी वैध ड्रायव्हिंग लायसन्स म्हणजे हेवी व्हेकल ट्रान्सपोर्ट बॅच असलेले लायसन्स तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. लायसन्स शिवाय अर्ज ग्राह्य धरला जात नाही, त्यामुळे इच्छुक महिलांनी संबंधित पदासाठी योग्य लायसन्स आधी मिळवणे गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला वाहक आणि चालक या दोन्ही पदासाठी जर अप्लाय करायचं असेल तर तुमच्याकडे हेवी व्हेकल ट्रान्सपोर्ट बॅच असणं गरजेचंच आहे आणि ते पण अर्ज करण्यापूर्वी गरजेचं आहे मित्रांनो, कारण अर्ज करताना तुम्हाला हे लायसन्स फॉर्म सोबत लावायचं आहे. त्यामध्ये तुमची अप्लाय केलं नसेल तर आपण कोणत्या पद्धतीने बॅच आणि बिल्ला काढायचा याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो सविस्तर पाहून घ्या. त्यानंतर एका ताईंनी प्रश्न विचारला होता, महिला भरती आहे का तर कंडक्टर पदासाठी, म्हणजे महिला भरती कंडक्टर पदासाठी आहे का?
तर होय ताई, कंडक्टर पदासाठी महिला उमेदवारांनाही संधी दिली जाणार आहे. या भरतीमध्ये महिलांसाठी अंदाजे 30% आरक्षण ठेवलेले आहे. मात्र शैक्षणिक पात्रता, कंडक्टर लायसन्स आणि वयोमर्यादा हे अटी महिलांसाठी देखील तशाच लागू असतील जशा पुरुषांसाठी लागू आहेत. मात्र महिला उमेदवार अर्ज करू शकणार आहेत हे लक्षात घ्या. म्हणून तुम्ही महिला भरती कंडक्टर पदासाठी पण आहे, त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर इंजिनिअरिंग विद्यार्थी अर्ज करू शकतात का असा प्रश्न विचारला होता. तर होय, इंजिनिअरिंग विद्यार्थीच नव्हे तर कोणतेही डिग्री असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. मात्र किमान 10वी आणि 12वी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. तसेच तुमच्याकडे कंडक्टर लायसन्स आणि चालक पदासाठी हेवी ड्रायव्हिंग लायसन्स व अनुभव गरजेचं असणं महत्वाचं आहे. म्हणजे उच्च शिक्षण असले तरी उपयोग होणार नाही, पण अर्ज करण्यासाठी किमान 10वी 12वी असणे गरजेचं आहे. तुम्ही इंजिनियर झालेला असेल, तुमचा ITI झाले असेल किंवा तुम्ही अदर डिग्री घेतलेली असेल, अशा कोणत्याही डिग्र्या घेतलेल्या तरी तुम्ही वाहक आणि चालक या पदासाठी अप्लाय करू शकता. फक्त या ठिकाणी अट एकच आहे, तुमच्याकडे लायसन्स असणे गरजेचे आहे आणि हेवी ड्रायव्हिंग लायसन्स, तसेच तुमच्याकडे batch billa असणे गरजेचं आहे. ही अट तुम्ही पूर्ण करत असाल तर तुम्ही अप्लाय नक्कीच करू शकता. आणि या ठिकाणी दोन्ही पदासाठी फक्त 10वी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. 10वी उत्तीर्ण असलेला प्रत्येक विद्यार्थी ज्याच्याकडे batch billa आणि लायसन्स आहे असा प्रत्येक विद्यार्थी वाहक आणि चालक या पदासाठी अप्लाय करू शकतो. त्यानंतर एका उमेदवाराने असा प्रश्न विचारला होता, चालकाचा बॅच आहे वाहकाचा नाही तरी चालेल का? तर नाही मित्रा, चालक आणि वाहक या पदासाठी लागणारे लायसन्स वेगवेगळे असते. चालक पदासाठी heavy driving licence plus transport badge आवश्यक आहे, तर वाहक पदाकरिता कंडक्टर लायसन्स अनिवार्य आहे. फक्त चालकाचा बॅच असल्यामुळे तुम्ही कंडक्टर पदासाठी पात्र ठरत नाही. तर वाहक पदासाठी अर्ज करायचा असेल तर कंडक्टर लायसन्स स्वतंत्रपणे घ्यावे लागणार आहे. त्यामुळे कोणत्या पदासाठी अर्ज करायचा आहे त्यानुसार योग्य लायसन्स असणे गरजेचं आहे. तर या ठिकाणी क्लिअर करून घ्या, चालकाचा बॅच वेगळा असणार आहे, वाहकाचा बॅच वेगळा असणार आहे आणि लायसन्स वेगळे असणार आहे, तेव्हाच तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतरचा प्रश्न होता, हँडिकॅप दिव्यांगसाठी जागा आहेत का? तर उत्तर असणार आहे होय, दिव्यांग उमेदवारासाठी जागा आहेत. एसटी महामंडळाच्या भरतीमध्ये दिव्यांग उमेदवारासाठी राखीव जागा असतात. किती टक्के जागा आहेत, कोणत्या प्रकारच्या दिव्यांग उमेदवारांना संधी दिली जाणार आहे, शासन निर्णयानुसार ठरली जाणार आहे. मित्रांनो, दिव्यांग उमेदवारांना सवलतीही मिळतात. तर चालकाच्या पदावर शारीरिक क्षमता आवश्यक असलेल्या मर्यादा असू शकतात. अचूक माहिती आणि पात्रतेचे प्रकार अधिकृत जाहिरातीमध्ये प्रसिद्ध झाल्यावर तुम्ही स्पष्ट वाचून घ्या. म्हणजे जाहिरात आल्याच्या नंतर हे पूर्ण क्लिअर होणार आहे, तेव्हा तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर MSCIT करावी लागणार आहे का?
वाहक आणि चालक या पदासाठी फॉर्म भरत असाल तर नक्कीच तुमची या ठिकाणी MSCIT ची काहीही गरज नाहीये. परंतु लिपिक, टंकलेखक या पदासाठी तुम्ही जर अप्लाय करत असाल तर MSCIT असणे गरजेचं आहे. तसेच तुमचं टायपिंग झालेलं असणे गरजेचं आहे. वाहक चालक या दोन्ही पदासाठी MSCIT ची काहीही गरज नाहीये. कंडक्टर पदासाठी 10वी 12वी उत्तीर्ण आणि कंडक्टर लायसन्स आवश्यक आहे. तर चालक पदासाठी हेवी ड्रायव्हिंग लायसन्स आणि अनुभव लागतो. MSCIT हे संगणक कोर्स आहे, तो या भरतीसाठी बंधनकारक नाही. मात्र इतर पदांकरता म्हणजे टीपी, टंकलेखक, लिपिक, क्लर्क, ऑफिस स्टाफ MSCIT ची अट असू शकते. त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी अधिकृत जाहिरात नीट वाचा. कोणत्या पदासाठी आपण अप्लाय करणार आहोत ते ठरवून त्यानंतर तुम्ही कोणती कागदपत्रे त्याला लावायची आहेत हे सगळी पद्धतशीरपणे कागदपत्रे लावूनच अप्लाय करा. त्यानंतरचा प्रश्न होता, वेल्डरसाठी अनुभव आणि परवाना लागणार आहे का? तर होय, या ठिकाणी वेल्डर साठी अनुभव आणि परवाना लागणार आहे. वेल्डर सारख्या तांत्रिक पदाकरिता साधारण संबंधित व्यवसायातील ITI trade certificate आणि प्रत्यक्ष कामाचा अनुभव आवश्यक आहे. काही पदासाठी शासकीय मान्यता प्राप्त प्रमाणपत्र मागितले जाते. अनुभव किती वर्षाचा असावा आणि परवाना कोणत्या प्रकारचा असावा हे अधिकृत जाहिरातीत प्रसिद्ध झाल्यावरच निश्चित होणार आहे. त्यामुळे वेल्डर पदाकरिता उमेदवारांनी ITI certificate आणि अनुभवाची कागदपत्रे तयार ठेवावे. या ठिकाणी तुम्हाला अनुभवानुसार प्राधान्य दिले जाणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव प्रमाणपत्र रेडी करूनच ठेवा. त्यानंतरचा प्रश्न होता, batch billa 3 वर्ष जुना आहे तो चालेल का? प्रश्न चांगला होता. साधारणपणे कंडक्टर किंवा चालक पदासाठी घेतलेला batch billa वैध कालावधीत असेल तर चालतो. जर अजूनही वैध म्हणजे रिन्यू केला नसेल तर 3 वर्ष जुना असूनही उपयोग होईल. पण जर त्याची मुदत संपली असेल तर तुम्हाला batch billa रिन्यू करून घ्यावा लागणार आहे. भरती प्रक्रियेत फक्त वैध batch billa ग्राह्य धरला जाणार आहे. म्हणजेच तुमचा batch billa एक्सपायर झालेला नसेल तर तो धरला जाईल, परंतु तुमच्याकडे 3 वर्ष होऊनही batch billa आहे आणि एक्सपायर झालेला नाहीये तर तो वैध धरला जाणार आहे. पण एक्सपायर झालेला असेल आणि तुम्ही तसाच batch billa तुम्ही तुमच्या फॉर्मसाठी वापरत असाल तर हे चुकीचं होणार आहे. अशा वेळेस तुम्हाला अपात्र ठरवला जाणार आहे, याची लक्षात घ्या. नंतर तुम्ही तुमचा batch billa एक्सपायर झालेला नाही याची दक्षता घेऊनच फॉर्म भरा. त्यानंतरचा प्रश्न होता, batch billa जॉईनिंगच्या वेळी लागणार का फॉर्म भरताना लागणार आहे?
नक्कीच फॉर्म भरताना लागणार आहे. कंडक्टर आणि चालक पदाकरिता batch billa फॉर्म भरतानाच आवश्यक असतो, कारण अर्जात लायसन्स आणि बॅचचे तपशील मागवले जातात. batch billa नसेल तर अर्ज ग्राह्य धरला जाणार नाहीये. निवड झाल्यानंतर जॉईनिंगच्या वेळी तो दाखवावा लागतो, पण सुरुवातीला अर्ज करताना जो असणे बंधनकारक आहे. त्यामुळे फॉर्म भरण्यापूर्वीच batch billa काढून ठेवा. मित्रांनो, या ठिकाणी आपण batch billa कसा काढायचा याबाबत व्हिडिओ बनवलेला आहे, ते व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. 15 ते 30 दिवसामध्ये तुमचा batch billa येऊन जातो. नसेल तुमच्याकडे batch billa तर आत्ताच अप्लाय करा आणि 15 दिवसापर्यंत तुम्ही तहसीलकडून तुमचा batch billa येईल यासाठी प्रयत्न करा. एक लक्षात घ्या, जाहिरात अजून प्रसिद्ध झालेली नाहीये. 2 ऑक्टोबरला ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि 20 ऑक्टोबर पर्यंत फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहे. म्हणून तुमच्याकडे वेळ भरपूर आहे. तुमच्याकडे batch billa आणि लायसन्स नसेल तर तुम्ही ते काढून घ्या, म्हणजेच या पदभरतीचा तुम्ही लाभ घेऊ शकता. या ठिकाणी एक लक्षात घ्या, या ठिकाणी 17,450 पदाकरिता ही जाहिरात आहे, परंतु 8,000 बसेससाठी ही जाहिरात असणार आहे मित्रांनो. म्हणजे 8,000 बस नवीन चालू केल्या. तुम्हीच विचार करा, 8,000 बसेसनुसार 8,000 वाहक, 8,000 चालक, हे दोन्ही मिळून झाले 16,000. त्यानंतर टंकलेखक, लिपिक, फिटर, टायर फिटर, शिपाई या सगळ्या पदाला मिळून कमीत कमी 20,000 पदे होणार आहेत. या 20,000 पदाकरिता ही जाहिरात होऊ शकते. म्हणजेच जाहिरात प्रसिद्ध होईपर्यंत पदे पण वाढवली जाऊ शकतात. शासन आपला निर्णय बदलू पण शकतो. आणि तुम्ही जर या भरतीसाठी लढा दिलात, नकार दिलात किंवा संघटनेमार्फत तुम्ही शासनाला विनंती केली तर ही पदे परमनंट सुद्धा होऊ शकतात मित्रांनो. आचारसंहिते अगोदर ही भरती परमनंट होण्याची शक्यता आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला लढावं लागेल, संघटना एकत्रित करावी लागेल, सगळ्यांना एकत्र मिळून ही भरती परमनंटची भरती म्हणून जाहीर करा, हे तुम्हाला शासनाला लक्षात आणून द्यावं लागणार आहे. कारण कंत्राटी भरती राहिली तर आपण फक्त कंत्राटी कर्मचारी राहू मित्रांनो, कारण बसेस तर कधी बंद पडणार नाहीत, आपल्याला कर्मचारी आवश्यकच आहे. म्हणून आपण फक्त 3 वर्ष कंत्राटी करारावर काम न करता मेहनत घेऊन शासनाच्या लक्षात आणून देऊन आपण ही भरती परमनंट भरती म्हणून यामध्ये रूपांतर करू शकतो. त्यासाठी आपल्याला पण मेहनत घ्यावी लागणार आहे आणि त्यासाठी लढा देणं खूप गरजेचं आहे आणि लढ्यासाठी संघटना आवश्यक आहे मित्रांनो. संघटनेसाठी आपल्या सगळ्यांना एकत्र यावंच लागणार आहे. त्यानंतर चा प्रश्न होता, वाहक आणि चालक पदासाठी अनुभव लागणार आहे का? वाहक म्हणजेच कंडक्टर, साधारणपणे कंडक्टर पदासाठी अनुभवाची अट नसते. फक्त कंडक्टर लायसन्स आणि शैक्षणिक पात्रता एवढंच आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता तुमची 10वी 12वी उत्तीर्ण झालेली असावी आणि तुमच्याकडे लायसन्स असणे महत्वाचं आहे. हे कंडक्टर पदासाठी झालं. त्यानंतर चालक म्हणजे ड्रायव्हर पदासाठी, चालक पदासाठी मात्र तुम्हाला या ठिकाणी अनुभव लागणार आहे. हेवी मोटार व्हेकलचं लायसन्स तुमच्यासोबत किमान 1 ते 3 वर्षाचा वाहन चालवण्याचा अनुभव या ठिकाणी मागितला जातो. काही जाहिरातीमध्ये ट्रान्सपोर्ट बॅच अनिवार्य असते. त्यानंतर कंडक्टरला अनुभव लागत नाही, पण चालकासाठी लायसन्स सोबत अनुभव आणि बॅच बंधनकारक असतो. अचूक किती वर्षाचा अनुभव हवा आहे हे जाहिरातीत स्पष्ट केल्या जाईल. जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर आपल्याला कळणारच आहे. त्यानंतरचा प्रश्न विचारला गेला होता, मोटर मेकॅनिक पदासाठी हेवी ड्रायव्हिंग लायसन्स लागणार आहे का? या ठिकाणी उत्तर असणार आहे नाही मित्रा. मोटार मेकॅनिक पदासाठी LMV किंवा हेवी ड्रायव्हिंग लायसन्स ही अट नसते. या पदासाठी प्रामुख्याने ITI motor mechanic trained किंवा तत्सम शैक्षणिक पात्रता आणि कधी कधी अनुभव मागितला जातो. लायसन्स ही अट चालक पदासाठी असते, मेकॅनिकसाठी नाही. मेकॅनिकसाठी तुम्हाला तुमचा ITI course पूर्ण असणे गरजेचं आहे. त्यानंतरचा प्रश्न विचारला गेला होता मित्रांनो, लिपिक आणि टंकलेखक पदासाठी batch billa ड्रायव्हिंग लायसन्स असणे गरजेचं आहे का? नक्कीच लिपिक आणि टंकलेखक या दोन्ही पदाकरिता कामे वेगवेगळी आहेत, म्हणजे ऑफिसचं काम असते, म्हणून या ठिकाणी batch billa आणि ड्रायव्हिंग लायसन्सची काहीही गरज नाहीये. लिपिक म्हणजेच क्लर्क, टंकलेखक, टायपिंग या ठिकाणी तुम्हाला त्यासाठी आवश्यक असते. पदासाठी प्रामुख्याने शैक्षणिक मर्यादा ही 10वी 12वी असणे गरजेचं आहे आणि तुम्हाला संगणक ज्ञान असणे गरजेचं आहे. म्हणजे तुमचा या ठिकाणी MSCIT झालेली असावी आणि टायपिंग ही परीक्षा तुम्ही उत्तीर्ण केलेली असावी. त्यासोबत तुमच्याकडे कोणतीही डिग्री असेल तरी चालेल, 10वी 12वी तुम्ही उत्तीर्ण असाल तरी पण चालेल. batch billa आणि ड्रायव्हिंग लायसन्स ह्या अटी फक्त वाहक, कंडक्टर आणि वाहक म्हणजेच कंडक्टर आणि चालक म्हणजे ड्रायव्हर या पदाकरता बंधनकारक आहेत. अजून तुम्हाला प्रश्न पडलेलेच असतील तर ते प्रश्न तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी त्याही प्रश्नाचं उत्तर देण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे मित्रांनो. माझी एकच इच्छा आहे, प्रत्येक विद्यार्थी सरकारी नोकरीवर लागला पाहिजे. तर मित्रांनो, ही होती ST महामंडळ भरती 2025 संदर्भातील महत्त्वाची तुम्हाला पडलेल्या प्रश्नाची सगळी उत्तरे. अशाच अपडेट माहिती वेळेवर मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांपर्यंत पोहोचवा. तुमच्या गरजू मित्रांना हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा मित्रांनो, कारण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाला मिळणं हा त्याचा अधिकार आहे आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणं हे माझं काम आहे.
तुमच्या एसटी महामंडळ भरतीच्या प्रवासाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला कितीही प्रश्न पडोत आणि कोणतीही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा. त्यानंतर तुम्हाला नोट्स पाहिजे असतील, तलाठी, पोलीस भरती, ग्रामसेवक अशा पदाकरिता तुम्ही सराव करत असाल किंवा तुम्हाला अप्लाय करायचं असेल, नोट्स पाहिजे असतील, क्लासेस पाहिजे असतील तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलवर या सगळ्या स्पर्धा परीक्षेच्या आपण नोट्स अवेलेबल करून देत आहोत मित्रांनो. तसेच तुमच्या प्रश्नाचं उत्तर तर मी तुम्हाला या ठिकाणीच देत आहे, त्यामुळे त्याचा काय वादच नाहीये. मित्रांनो, प्रवास चांगला जावा त्यासाठी आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. म्हणजेच आपला हा अभ्यासाचा प्रवास चांगला होईल, त्यानंतर आपल्या परमनंट सरकारी नोकरीचं स्वप्न पूर्ण होणार आहे आणि तो प्रवास आपला तर किती सुखकर असेल हे तुम्हाला माहीतच असणार आहे, कारण जगातलं सगळ्यात मोठं सुख म्हणजे सरकारी नोकरी सध्या झाली आहे. त्यामुळे अभ्यास करा, सराव करत राहा. बेस्ट ऑफ लक मित्रांनो. जय महाराष्ट्र.